गोदावरी गंगेला आलेल्या पुरामुळे ब्रह्मपुरी तर्फे पाथरी येथील शेती पिकाच्या झालेल्या नुकसानीची भरपाई द्या, शेतकऱ्यांची जिल्हाधिकारी यांना मागणी. आज बुधवार 4 सप्टेंबर रोजी ब्रह्मपुरी तर्फे पाथरी तालुका येथील शेतकऱ्यांच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. 1 सप्टेंबर आणि 2 सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे गोदावरी गंगेला पूर आल्याने ब्रह्मपुरी तर्फे शेत शिवारात 24 तास पाणी साचल्याने शेती पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. शासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी केली आहे. यावेळी कृषी उत्पन्न बाजार उपसभापती अजय चव्हाण, जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब रेंगे पाटील, सतीश चव्हाण, माणिक चव्हाण, पद्माकर कुलकर्णी, प्रकाश चव्हाण, विकास चव्हाण आदींसह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
तालुक्यातील ब्रह्मपुरी तर्फे पाथरी या गोदावरी नदीवर वसलेल्या गावामध्ये दिनांक 1 तारखेच्या रात्री आणि 2 तारखेला सकाळी एवढ्या मोठ्या प्रमाणावर ब्रह्मपुरी शिवारामध्ये आणि संबंधित आमच्या भारसवाडा, तामसवाडी, पेगरगावान, वडगाव या शिवारामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. त्याच्यामुळे आणि गोदावरीच्या वरच्या क्षेत्रामध्ये बी खूप पाऊस झाल्यामुळं गोदावरी पात्राला खूप मोठा पूर आल्यामुळं जे आमच्या ज्या भागामध्ये जे वरचे भारसवाडा, पेगरगावान, तामसवाडी या गावावरून जे पाणी येते ते पाणी नदीनं घेतलं नसल्यामुळं परभणी ब्रह्मपुरी येथील शेतकऱ्यांचे पूर्ण ते जे बॅकवॉटर आहे गोदावरी नदीचं त्यांनी अतोनात नुकसान झालेले आहे. 100% पिकं हे पाण्याखाली होते. जवळपास 30 तास पिकं हे पूर्ण पाण्यात असल्यामुळं 100% नुकसानी कापसाची आणि सोयाबीनची ही 100% नुकसान झालेली आहे. याकरता आम्ही सगळे ब्रह्मपुरी येथील शेतकरी, सगळे शेतकरी, गावकरी मंडळी आणि आमचे काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब रेंगे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज इथं माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन आमची व्यथा आज इथं मांडलेली आहे. आणि आम्ही जिल्हा प्रशासनाला एवढी विनंती करतो की जे आपण तात्काळ तिथं अतिवृष्टी वेगळी साहेब आणि हे जे हे झालेलं आहे, हे जे गोदावरी नदीचं जे बॅकवॉटरनं जे 30 तास पिकं जे पाण्याखाली होते याचा तुम्ही तात्काळ NDRF आणि NSRF या निकषाखाली तुम्ही लवकरात लवकर सर्वे करून तेथील शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत द्यावी एवढी आम्ही आपणास विनंती करतो.